बिलोली नगर परिषद चुनाव में राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी अजीत पवार गट की जानिब से 20 उम्मीदवार और एक नगर अध्यक्ष के उम्मीदवार के तौर पर इंद्रजीत यादवराव राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी अजीत पवार ग्रुप की जानिब से एक प्रेस कॉन्फ्रेंस रखी गई। इस प्रेस कॉन्फ्रेंस के जरिए इंद्रजीत यादवराव ने क्या कहा, देखिए।
आपण नगराध्यक्ष आहे.
आम्ही बिलोली शहरातील नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं 20 उमेदवार आणि अध्यक्षपदासह या ठिकाणी निवडणूक लढत आहोत. आदरणीय माजी मंत्री, माजी खासदार भास्कर पाटील खतगावकर, माजी खासदार आमदार आदरणीय प्रताप पाटील चिखलीकर साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही या ठिकाणी नगरपालिकेची निवडणूक लढत आहोत. त्यांच्या मार्गदर्शनानुसारच या ठिकाणी आमचं पॅनल पूर्ण उभं केलेलं आहे. मी या ठिकाणी शहरवासियांना सांगू इच्छितो की आमचा जो काही पॅनल आहे, त्या पॅनलच्या माध्यमातून जर आम्हाला तुम्ही निवडून दिलात, बिलोली शहरातील जे काही विकास कामे आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आम्ही ते पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी कटिबद्ध आहोत. आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये असे अनेक कामं नमूद केलेली आहेत. त्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा बिलोली शहराचा पिण्याचा पाण्याचा कायमचा प्रश्न सोडवणार, शहरातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी प्रयत्न करणार व स्वरोजगार प्रशिक्षण केंद्र उभारणार, शहरात सार्वजनिक ठिकाणी शौचालयाचे बांधकाम करणार, शहरातील सार्वजनिक स्मशानभूमीमध्ये दफनशेड निवारा, स्वच्छता आणि पाण्याची व्यवस्था करणार, शहरातील मुस्लिम समाजासाठी शादीखाना बांधणार, हिंदू समाजासाठी सार्वजनिक मंगल कार्याचे बांधकाम करणार, शहरामध्ये राष्ट्रीयकृत व विविध बँका आणण्यासाठी प्रयत्न करणार, दगडी मस्जिदीला पर्यटन स्थळाचा दर्जा मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार, बिलोली शहरात क्रीडा संकुलचे काम पूर्ण करून खेळाडूंना उपलब्ध करून देणार, बिलोली येथे राष्ट्रसंत गाडगेबाबा यांच्या नियोजित जागी पूर्ण आकृती पुतळा उभारणार व आमच्या इथं धोबी समाज आहे, त्यांना या ठिकाणी धोबीघाट उभारण्यासाठी प्रयत्न करणार. असे अनेक या ठिकाणी भरपूर मुद्दे या जाहीरनाम्यामध्ये आहेत. असे मुद्दे जे काही आहेत आम्ही ते पूर्ण करणार. मी या ठिकाणी बिलोली शहरवासियांना आश्वासन देऊ इच्छितो. आणि येथे बिलोली शहरातील जे काही विकास कामे खुंटलेली आहेत, मागच्या काळामध्ये जे काही काँग्रेस पक्षाचे असतील किंवा आघाडीचे असतील, जे काही नगरसेवक होते, अध्यक्ष होते, त्यांच्यावर ज्या लोकांनी विश्वास दाखवून त्यांना निवडून दिलं होतं, त्या लोकांनी कामं न करता फक्त भ्रष्टाचाराचेच कामं केलेले आहे, भ्रष्टाचार केलेले आहे. अनेक ठिकाणी जागोजागी रस्त्याची कामं बोगस कामं दाखवून त्या ठिकाणी बिलं उचललेले आहेत, त्यांच्यावर गुन्हेसुद्धा दाखल झालेले आहेत. अशा गुन्हेगार लोकांना जनता यावेळेस त्यांची जागा दाखवावी अशी मी या ठिकाणी जनतेला विनंती करतो. आणि राहिला प्रश्न बिलोली शहराच्या विकासाचा, बिलोली शहरात अनेक मुद्दे आहेत. अजेंड्यामध्ये आम्ही सगळं काही दिलेलं आहे. सर्वात मोठा मुद्दा आपल्या बिलोली शहरात शैक्षणिकदृष्ट्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी कॉलेज नाहीत. सर्वप्रथम आम्ही त्या ठिकाणी त्या शैक्षणिकदृष्ट्या कॉलेजला प्राधान्य आम्ही देणार आहोत. बिलोली शहरात आमच्या आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याशी भेट घेऊन आम्ही या ठिकाणी बिलोली शहरासाठी एखादा ITI college, D.Ed college, B.Ed college, इतर कॉलेज आम्ही या ठिकाणी उभारण्यासाठी मागणी करणार आहोत. आणि बिलोली दुसरा मुद्दा असेल, बिलोली शहराला निजामकालीन 111 एकरचा तलाव आहे. त्या तलावाभोवती आम्हाला सुशोभीकरण करायचं आहे, जेणेकरून लोकांना त्या ठिकाणी फिरण्यासाठी, वावरण्यासाठी सोयीचं होईल. कारण की सकाळी सकाळी लोक आमचे हायवेवरच मॉर्निंग वॉक करतात. त्या ठिकाणी आम्हाला मॉर्निंग वॉक करून सुशोभीकरण केलं तर लोकांना त्या ठिकाणी सोयीचं पडेल. आणि या ठिकाणी जे उपजिल्हा रुग्णालय आहे त्या रुग्णालयामध्ये सुविधा नाही आहेत. त्या ठिकाणी त्या सुविधा जनतेला सोयीच्या होण्यासाठी आम्ही शासनाला व आमचे जे काही मंत्री आहेत त्यांना भेटून त्या सुविधा लोकांना, जनतेला उपलब्ध करण्यासाठी विनंती करणार आहोत. आणि बिलोली शहरातील ज्या काही सोयीसुविधा आहेत जनतेच्या ते आम्ही पूर्ण करू. आणि भास्कर नगर आणि नई आबादी या ठिकाणी जे वसलेली लोक आहेत ते सर्व भूमिहीन बेघर लोक आहेत. अशा लोकांना आम्ही घरकुल देणार आहोत, कारण की ती जागा आहे गायरान. त्या गायरान जागेमध्ये लोकांना आता घरकुल भेटत नाहीये, त्यामुळे तिथले लोक सध्या परेशान आहेत. आम्ही मागं चिखलीकर साहेबांना सुद्धा आम्ही निवेदन दिलं होतं की बाबा या ठिकाणी सर्व बेघर लोक आहेत, यांना घरकुल भेटत नाहीये. आम्ही त्यांना पत्रसुद्धा दिले आहे. म्हणून या ठिकाणी बिलोली शहरातील जे काही भास्कर नगरातील लोक असतील, आबादीचे लोक असतील, झोपडपट्टीमधील लोक असतील, त्या लोकांना आम्ही आमचे आदरणीय अजितदादा पवार यांच्या मार्फत त्यांना भेटून आम्ही त्यांना जागा त्यांची नियमित करून देऊ आणि त्यांना घरकुल देण्याचा प्रयत्न करू. जे आत्ताचे आघाडीचे उमेदवार आहेत ते म्हणतात की आम्हाला एक संधी द्या, पुन्हा एकदा आम्ही विकास करू. त्यांना जनतेनं 15 वर्ष संधी दिली, त्या 15 वर्षामध्ये त्यांनी करू शकले नाही तर आता काय काम करतील? सरासरी हे मला वाटते बैमानी आहे. त्या बैमानीने त्यांनी या ठिकाणी लोकांपर्यंत जातात, मतदान मागत आहेत. त्या बैमान लोकांना जनतेने जागा दाखवावी यावेळेस, अशी मी जनतेला विनंती करतो. आणि आमच्या
सर, बिलोली जो है कांग्रेस का गढ़ माना जाती है. आप 20 उम्मीदवारों को रिंगण में उतारा, आप खुद नगर अध्यक्ष है, अल्पसंख्यकों को कितनी जगह दी गई इसमें?
अभी हमारी ओर से 4 अल्पसंख्यकों को जगह दी गई है.
बिलोली कांग्रेस का गढ़ माना जाता है, ऐसे में तो शिंदे गढ़ भी है और दूसरे पार्टी भी, किस तरह का रहेगा? क्यों तो ऊपर लेवल पे युति हुई वाली, नीचे लेवल पे युति नहीं हुई, तो लगता है क्या वोटों का विभाजन हो जाएगा, ऐसा लगता है क्या?
थोड़ा बहुत हो जाएगा, ज़्यादा नहीं। क्यों बोलते हो, कैसा है, हमारा जो पैनल है, हमारे जो पैनल में उम्मीदवार है वो सब यंग है, यूथ है, उनका हर वार्ड में कुछ ना कुछ तो योगदान है। पब्लिक के बारे में जो उनके पर्सनल काम है, तहसील कार्यालय का होने दो, नगर परिषद का होने दो या पुलिस स्टेशन का होने दो, उनके जनाधार का काम होने दो, वो खुद होकर पब्लिक में जाकर उनसे कांटेक्ट कर कर उन्होंने काम किया है।
आपकी पार्टी जीत के आती है, आप नगर अध्यक्ष बनते हो, तो विकास के दृष्टिकोण से सबसे पहले किन कामों को करने के लिए?
अभी जो एजेंडे में हमारे काम दिए वाले, वो हम काम पूरे करने का पब्लिक को आश्वासन देते हैं।
अभी तक विकास की कांग्रेस की सत्ता रही, विकास के काम हुए क्या कांग्रेस?
कांग्रेस के पीरियड में तो कुछ भी काम नहीं हुआ है यहाँ पर। मुझे लगता है कि कांग्रेस यहाँ पर सबसे फेल रही है। उनके जो कार्यकाल में जो पब्लिक को चाहिए था वो यहाँ पर कर नहीं सकी।
सर, आप पर यह आरोप भी लगाया जा रहा है अपोजिशन पार्टी की तरफ से कि अभी तक आप बीजेपी का काम कर रहे थे, लेकिन किसी वजह से वोट और आपको बी फॉर्म नहीं मिलने की वजह से रातों रात आप राष्ट्रवादी में गए, तो फिर किन मुद्दों को लेकर आप जनता के पहुंचेंगे, ऐसा अपोजिशन का आरोप है। आप इस आरोप को किस नजर से देखते हैं?
पार्टी चाहे कोई सी भी हो, इससे पहले हम 40 साल मेरे पिताजी कांग्रेस में थे, फिर बाद में भाजपा में आए। कांग्रेस में थे तो सभी को लेकर चलते थे, जात पात हमने कभी देखा नहीं है। भाजपा में थे तब भी सब लोगों को लेकर चलते थे। सेकुलर पार्टी जो बोलते हैं, अभी राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी यहाँ पे सेकुलर पार्टी है। वो पार्टी के हिसाब से हम पब्लिक के कांटेक्ट में है, पब्लिक को जाकर बोल रहे हैं कि हम यहाँ पर सेकुलर पार्टी है, हम सब लोगों को लेकर चलने वाले हैं। जो आपके मुद्दे हैं बिलोली के विकास के बारे में, वो हम आपको ज़रूर पूरा करके देंगे, इसलिए हमें वोट दीजिए, या वहाँ जाकर उनसे विनती कर रहे हैं। जनता को ये बोलने का है कि आपने गए इलेक्शन में जिन लोगों को चुन के दिया है, उन लोगों ने तो आपका विश्वासघात किया है। जो विकास करना था वो विकास उन्होंने नहीं किया है। कि एक मौका हम सब युवकों को मिलना चाहिए, नया चेहरा यहाँ पर लाना चाहिए। अब जो पहले के थे वो सब बाहर गांव के थे, यहाँ उनका घर नहीं है। नांदेड़ को जाके नांदेड़ से अप डाउन करते हैं। हमारा यहाँ सब उम्मीदवारों का यहाँ पर घर है, मेरा खुद का घर यहाँ पर है। मैं लोगों के बीच जाकर काम कर चुका हूँ। इस
यहाँ पे एमआईएम भी उतरे है और एमआईएम
मुझे तो ऐसा नहीं लगता है कि एमआईएम के जो उम्मीदवार है उनसे कुछ हमारे पार्टी को नुकसान होगा। मुस्लिम वोट अभी होशियार हो चुका है, जिनको चुन के लाना है वो उनको बराबर वोट दे रहे हैं, उन्हीं को चुन के लाएंगे। मेरे को यहाँ पर मुस्लिम वोट पर भरोसा है।
लाड़की बहन।
अभी राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के जो मंत्री है अदिति तटकरे जी, उन्होंने लाड़की बहन योजना यहाँ पर महाराष्ट्र में लाकर बहुत बड़ा काम किया है।